तसं त्यांचं नियंत्रण त्यांच्या जिभेवरचं सुद्धा सुटलेलं आहे. आणि त्यामुळे एवढ्या मोठ्या माजी मुख्यमंत्री पदावर असलेल्या व्यक्तीने अमर्याद जिभेवर कंट्रोल न करता बोलणं हे निंदनीय आहे. माननीय पंतप्रधानांवर बोलण्या अगोदर स्वतः अभ्यास करण्याची सवय उद्धवजींनी लावावी. त्यांच्या पक्षात असला तर तो आपला आणि समोरच्या पक्षात गेला तर तो बाबा. हेच सगळी मंडळी स्वतःच्या पक्षात असताना हे सगळे स्वच्छ धुतल्या तांदळाचे आहेत म्हणून म्हणणारे उद्धवजी आज त्यांना सोडून विचारासाठी दुसऱ्या पक्षात गेले किंवा दुसरा पक्ष स्थापन केला तर ते भ्रष्टाचारी झाले. ते स्वतः ज्या वेळेला अजितदादा पवारांच्या मांडीला मांडी लावून बसले तेव्हा अजितदादा हे दुधासारखे स्वच्छ होते. आज ते जर स्वतःचा पक्ष काढून या सरकारमध्ये आले तर भ्रष्टाचारी झाले. आणि त्यामुळे असा दुतोंडीपणा हा तुम्हाला शोभत नाही असा माझा त्यांना सल्ला आहे.